डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्षपदी रमेश नेटके यांची निवड संघटनेचे राज्याध्यक्ष राजा माने यांनी जाहीर केली आहे. संघटनेच्या कार्यकारिणीची बैठक नुकतीच छत्रपती संभाजीनगर येथील स्पाइस हॉटेलमध्ये पार पडली. यावेळी पत्रकार संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य संघटक तेजस राऊत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, राज्य समन्वयक इक्बाल शेख यावेळी पवार, राहुल साळवे, एन पवार. अध्यक्षपदी रमेश नेटके तर जिल्हा संघटकपदी प्रकाश सातपुते, जिल्हा उपाध्यक्ष अनिकेत गोडके, जिल्हा सचिव रवींद्र खरात, कोषाध्यक्ष अमोल आळंजकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य रवींद्र रमेश लिंगायत, जब्बार तडवी, संदीप गायके, संतोष खाजे संतोष खाजेकर, आरती सोनवणे, हरी लोखंडे, आलिम शेख यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी नवीन कार्यकारिणी सत्कार करण्यात आला. नवनियुक्त जिल्हाध्यक्ष रमेश नेटके यांचा सत्कार संघटनेचे राज्य अध्यक्ष राज्य उपाध्यक्ष सतीशभाऊ सावंत व राज्य संघटक तेजस राऊत यांच्या हस्ते करण्यात आला. नवनियुक्त राज्य उपाध्यक्ष सतीशभाऊ सावंत, पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणी अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विकास भोसले, तेजस राऊत यांनी इक्बाल शेख यांनी यावेळी त्यांनी मनोगत देखील व्यक्त केले. किशोर शिरसाट यांनी प्रस्तावित केले. प्रकाश सातपुते यांनी आभार मानले. Aapala Maharashtra न्यूज साठी जितेंद्र लिंगायत, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार, मी राजा माने, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील डिजिटल मीडिया संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीची बैठक पार पडली. मला सांगायला आनंद वाटतो की मराठवाड्यात संघटनेची वाढ इतक्या गतीनं होते की त्यात आज आम्ही निवडलेले जिल्हाध्यक्ष संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष म्हणून रमेश नेटके यांची निवड करण्यात आलेली आहे. तर जालना जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून किशोर शिरसाट यांची निवड करण्यात आलेली आहे. बाकीचे त्या त्या जिल्ह्याचे पदाधिकारी त्या त्या जिल्हाध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आमची मराठवाडा विभागीय पदाधिकाऱ्यांची टीम ते निश्चित करत आहे. त्याही निवडी आज फायनल झालेल्या आहेत. मला दुसरी आनंदाची गोष्ट सांगायला विशेष अभिमान वाटतो की एन टी व्हीच्या माध्यमातून राज्यात यूट्यूब चॅनल पत्रकारितेचं विस्तार करणारे आमचे मित्र इक्बालभाई शेख यांची मी आज राज्याचे समन्वयक म्हणून नियुक्ती केलेली आहे. नगर हे त्यांचं मूळ गाव आणि तिथूनच त्यांची पत्रकारिता चालते. आजच्या मराठवाडा दौऱ्यात राज्याचे उपाध्यक्ष सतीशभाऊ सावंत, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकासदादा भोसले, तसेच आमचे मित्र आणि संघ परिवाराचे कार्यकर्ते अमोल साळुंके पाटील या दौऱ्यात सहभागी झालेले आहेत, हेही मी आवर्जून नमूद करतो. राज्यातल्या डिजिटल पत्रकारांना माझी विनंती आहे की आपण या चळवळीत सक्रिय व्हा आणि डिजिटल पत्रकारांना शासन दरबारी आणि समाजात सन्मानाची वागणूक मिळावी या माफक अपेक्षेची पूर्तता होण्यासाठी कार्यरत राहा, एवढीच मी डिजिटल पत्रकारांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.